नारायणगावात बाहेरून आलेल्या भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला न कळवल्यामुळे वारुळवाडी येथे एका घरमालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश खंडू डोके, राहणार अभंगवस्ती, वारुळवाडी यांनी 2 वर्षापासून त्यांच्या 5 खोल्या भाडेतत्वावर बाहेरून आलेल्या लोकांना दिल्या होत्या व याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे कोणतेही भाडेकरार जमा न करता व भाडेकरूंची रीतसर माहिती नारायणगाव पोलिसांना कळवली नसल्याकारणाने कलम क्रमांक 188 अनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे घरमालकांनी भाडेकरू ठेवताना काळजी घेऊन त्यांच्याशी केलेला भाडेकरार पोलीस स्टेशनला जमा करणे हे बंधनकारक आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी समाज दर्पणशी बोलताना दिली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.